कळवण भूमी अभिलेख कार्यालयातील लिपिकास लाच घेताना रंगेहात पकडले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. कळवण तालुक्यातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण. कळवण येथील भूमी अभिलेख कार्यालयात कार्यरत असलेल्या भूमापक लिपिक विजय हनुमंत गवळी यास तीन हजाराची लाच घेताना रंगेहात पकडले असून गवळी यास अटक करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे. कळवण तालुक्यातील मानूर येथील भूमी अभिलेख कार्यालयात कार्यरत असलेल्या भूमापक लिपिक विजय हनुमंत गवळी याने तक्रारदार मनोज रामदास जाधव राहणार कळवण यांची वडिलोपार्जित शेतजमिनीची मोजणी केलेली होती. या मोजणीचा अहवाल तयार करण्यासाठी त्याच्या मोबदल्यात तक्रारदार जाधव यांच्याकडून दिनांक तीस जुलै रोजी आठ हजाराची मागणी संबंधित लिपिक विजय गवळी याने केली होती. त्यामुळे तक्रारदार मनोज रामदास जाधव यांनी ही बाब नाशिक लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या निदर्शनास आणून दिली होती. त्यानुसार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून सापळा रचण्यात आला. आरोपी लिपिकाने तक्रारदाराकडून आठ हजार रुपये लाचेची मागणी केली होती. त्यापैकी तीन हजार रुपयांची लाच स्वीकारताना दिनांक एकतीस जुलै रोजी नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने त्यास भूमी अभिलेख कार्यालयात रंगेहात पकडले. पुढील तपास सुरू असून आरोपी विरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यानुसार भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई निष्पक्ष व पारदर्शक प्रशासनासाठी एक सकारात्मक पाऊल मानली जात आहे. दरम्यान कळवण भूमी अभिलेख कार्यालय नेहमीच वादाच्या भोवऱ्यात असते. येथील अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून शेतकरी तसेच आदिवासी बांधवांची सतत आर्थिक पिळवणूक होत असते. याविषयी बहुतांश नागरिकांच्या तक्रारी असतात, परंतु याविषयी संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कुठलीही कारवाई होत नसल्याने नागरिकांमध्ये प्रचंड प्रमाणात संताप व्यक्त होत होता. तर सदर का झालेल्या कारवाईमुळे कळवण तालुक्यातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. Marathi Kesari News साठी संपादक संदीप जगताप, कळवण.
दिवसभरातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच Marathi Kesari News ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.